Top ten Maharashtra news मध्ये आपलं स्वागत. वसईच्या एकोणतीस गावांना vasai Virar शहर महानगरपालिकेतून वगळण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयाचा आज निर्णय आला आणि ही गावं vasai Virar शहर महानगरपालिकेतून वगळावी असा निर्णय मुंबई हायकोर्टाने दिला. एकोणतीस गावचा लढा गेल्या पंधरा वर्षापासून सुरू होता. याच लढ्यामुळे वसईमध्ये माजी आमदार विवेक पंडित निवडून आले. अगोदर विवेक पंडितांनी हा मुद्दा उचलून धरला, परंतु नंतर कुठे ना कुठेतरी विवेक पंडित कमी पडताना आपल्याला दिसून आले. आता विवेक पंडित का कमी पडले याचं उत्तर खुद्द विवेक पंडितच देऊ शकतात, परंतु कुठे ना कुठेतरी आज मुंबई हायकोर्टाने एकोणतीस गावच्या या गावकऱ्यांना दिलासा दिलेला आहे. या लढ्यामध्ये काँग्रेस महाराष्ट्र सरचिटणीस Vijay Patil Sheth यांचा मोलाचा वाटा होता. आपण संध्याकाळी त्यांच्याशी सविस्तर चर्चा करणार आहोत, जाणून घेणार आहोत की एकोणतीस गावचा मुद्दा कुठून सुरुवात झाली, जाणून घेणार आहोत एकोणतीस गावच्या मुद्द्याची सुरुवात कुठून झाली, ही लढाई कुठून सुरुवात झाली, या लढाईमध्ये कोणी कोणी योगदान दिलं. Top ten Maharashtra news, Vasai Virar.